तर आज सकाळ सकाळीच आपल्या वावरामध्ये मोरांची चालू होती हरभरा पार्टी. तर आज सकाळ सकाळीच आहे ना आपल्या इमानदार प्राण्यांना आहे ना दूध पाजायचं काम चालू होतं, कारण आज पण त्यांची इमानदारी ना टिकून आहे हो. त्याच्यामुळं मग त्यांच्यावर प्रेम केलं की ते आपल्यावर दुप्पट प्रेम करतात. आणि इकडे वाघाची मावशी तर ती बी दुधाला टपली होती. तिला म्हणलं काय ग बाई,
有人，
मग मला समजलं की मनी मावला काय राहत आहे ते. मग तिला पण दूध पाजून आहे ना आपल्या कांद्याच्या प्लॉटकडे निघालो, कारण आपले जे पन्नास गुंठे आगात कांदे होते ना ते आता निघाले, त्याच्यामुळे मग कांदे सावरायला जायचं होतं. मग वावराकडे आलो तर इकडे ना डायरेक्ट मोरांची हरभरा पार्टी चालू होती, कारण आपण मागच एक राष्ट्रीय पक्षी वाचवला, त्याच्यामुळे भारी वाटलं जरा पार्टी करीत होते. मग काकांनी जरा ना ट्रॅक्टर दारखाना दुरखानातून घातला, म्हणलं अबाबो दामानी घ्या. आणि इकडं कांदे पाहिलं तर माय फिरले न डोळे,
有人。
कारण हेच खरं शेतकऱ्याचं सोनं आहे हो, यालाच म्हणतात लाल चंदन. मग आलो डायरेक्ट आपल्या पोळीकडं, आणि हे जे कांदे ना त्यांची साईज पण एकदम प्रॉपर झालेली बरं का. मग काकांकडून थोडी माहिती घेऊ म्हटलं.
भरपूर नोटा होते ना हा बाजार राहिला.
आता आहे ना बाजार आहे ना जरा बरे आहे, त्याच्यामुळे ना काका म्हणे भरपूर नोटा व्हायची शक्यता आहे. मग काकांनी ना जरा काकांना म्हणलं दाखव आपलं जरा लाल चंदन. अगं बाबू हातात सुद्धा बसत नव्हतं. आणि ना आपल्या ना ज्या शेळ्या आहे ना त्यांना ना पात न्यायची होती, मग टेलर मध्ये सगळी पात लोड केली एकदम चकाचक. आणि ना याचा ना उद्याचा व्हिडिओ आहे ना आपला डायरेक्ट मार्केटमधला असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा.